नमस्कार मित्रांनो, मी सखाराम डासाळकर. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या रोजच्या जीवनामध्ये लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या तुम्ही मॉलमध्ये जाऊन किंवा मार्केटमध्ये जाऊन त्या खरेदी करता, ज्या की चप्पल, बूट, कपडे किंवा इतर ज्या वस्तू आहेत त्या तुम्ही खरेदी करता. पण त्या तुम्ही ट्रायल न करता जर डायरेक्ट घरी घेऊन आलात आणि जर त्या खराब निघाल्या आणि तुम्ही परत त्या दुकानदाराकडे गेलात तर तुम्हाला तो दुकानदार त्या वस्तू ज्या आहेत त्या बदलून न देता तुम्हालाच खालीवरी बोलतो. तर मित्रांनो, यावरच एक भारत सरकारने राईट टू रिटर्न ॲक्ट नावाचा जो ॲक्ट आहे तो काढलेला आहे. यासाठी एक हेल्पलाईन नंबर दिलेला आहे. त्या हेल्पलाईन नंबरवर तुम्ही कॉल करून त्या दुकानदाराची रीतसर जी कंप्लेंट आहे ती करू शकता. तर मित्रांनो, हे मी तुम्हाला आज सांगणार आहे की ती कंप्लेंट कशी करायची आणि तो हेल्पलाईन नंबर आहे तो कोणता आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा, ज्यांना या हेल्पलाईन नंबरचा फायदा होईल. जो हेल्पलाईन नंबर आहे तो आपण येथे डायल करूया. त्यासाठी आपल्याला 1915, मित्रांनो परत एकदा पहा, 1915 हा जो कीवर्ड आहे, म्हणजेच हे जे काही हेल्प नंबर आहे तो तुम्हाला टाईप करून या नंबरवर तुम्हाला कॉल करायचा आहे आणि तुमची जी कंप्लेंट आहे ती करायची आहे. तर मित्रांनो, ही जी काही नवीन अपडेट होती ती आपण आज पाहिलेली आहे. तर मित्रांनो, या कॉल केल्यानंतर जो टोल फ्री नंबर आहे यावरून रिप्लाय काय येतो हे पणही मला पूर्ण माहिती नाही. तुम्ही नक्की या नंबरवर कॉल करून किंवा हा नंबर तुमच्या मोबाईलमध्ये डायल करून जर तुमच्यासोबत असे एखाद्या दुकानावर झाले, जर तुम्ही शॉपिंग केली आणि वस्तू खराब निघाली आणि तुम्हाला दुकानदार जर ती वस्तू बदलून देत नसेल तर या नंबरवर नक्की कॉल करा आणि तुम्हाला जो काही रिस्पॉन्स मिळतो, जी काही माहिती समोरून मिळते ती माहिती आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जो काही फॅक्ट आहे तो फॅक्ट बरोबर आहे की चुकीचा आहे हे पण आम्हाला समजेल आणि या नंबरवर खरंच कंप्लेंट जी आहे ती तुमची दूर होते का किंवा जी कारवाई आहे ती होते का हे पण आपल्याला कळेल आणि आपले जे काही इतर व्ह्युअर्स आहेत आणि जे काही आपले कस्टमर आहेत त्यांनासुद्धा कळेल की या नंबरवर कॉल केल्यानंतर जी समस्या आहे ती समस्या दूर होते की नाही. तर मित्रांनो, मी तुम्हाला परत एकदा सांगतो, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.